Shindkheda तालुक्यातील पाटण येथील जिल्हा परिषदेच्या शाळेकडे प्रशासनाचे अक्षम्य दुर्लक्ष होत असून याचा प्रचंड त्रास विद्यार्थ्यांना आणि त्यांच्या शिक्षकांना होत आहे. तर मुख्याध्यापकासह शाळेत येणारे शिक्षक सर्व परिस्थिती दिसत असून देखील हतबल आणि हताश होत आहेत. याविषयी मुख्याध्यापकांनी 2 वर्षांपूर्वी प्रस्तावही दिलेला आहे, परंतु आज तागायत यावर कुठल्याही प्रकारची दखल घेण्यात आलेली नाहीये. वर्गात शिकत असताना विद्यार्थ्यांची पुस्तके, वह्या आणि दप्तर पाण्यामुळे भिजत असल्याचे विद्यार्थ्यांनी सांगितले आहे. मुख्याध्यापक कार्यालय गळत असल्याने उपयोगी रजिस्टर ओले झाले आहे. एकंदरीत पाहता वर्गखोल्या गळत असल्यामुळे तसेच सीलिंग तुटून खाली पडत असल्याने विद्यार्थ्यांच्या डोक्यावर पडून विद्यार्थ्यांचे डोके फुटू शकते अशी शंका शिक्षकांनी व्यक्त केली आहे. एकंदरीत पाहता या समस्यांमुळे विद्यार्थ्यांचे अतोनात हाल होत आहेत. प्रशासनाने याकडे लवकर लक्ष देऊन विद्यार्थ्यांची सोय करावी अशी मागणी पालकांनी केली आहे. नुकतंच टॉयलेटची दुरुस्ती करण्यात आली असल्याचे मुख्याध्यापक यांनी सांगितले. पाटण येथील जिल्हा परिषदेच्या मराठी शाळेत पहिली ते चौथीपर्यंत वर्ग असून त्यात अंदाजे 110 विद्यार्थी आहेत. शाळेच्या प्रवेशद्वारात मोठा खड्डा पडला आहे. त्यात पावसाचे पाणी साचल्याने विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना ये जा करण्यात अडचणी निर्माण झाल्या आहेत. सध्या पावसाळा चालू असून इमारतीच्या वर्गखोल्यांना गळती लागली आहे. खोल्यांमध्ये साचलेले पाणी बादल्यांमध्ये भरून बाहेर फेकावं लागत आहे. वर्गात येताना आणि जाताना विद्यार्थ्यांचे हाल होत आहेत. इमारतीचे छत गळत असून वर्गात आणि व्हरांड्यावर साचलेल्या पाण्यामुळे लहान मुले घसरून पडतायत. तर याआधी काहींचे डोके फुटले असल्याचं एका विद्यार्थिनीने सांगितलं. विद्यार्थ्यांना चप्पल, कपडे आणि दप्तर हे सर्व सांभाळून यावं लागतं आणि जावं लागतं. शाळा उघडल्यानंतर शाळेच्या खोल्यांची आणि व्हरांड्याची स्वच्छता विद्यार्थ्यांना किंवा शिक्षकांनाच करावी लागते.
हे बघा, 1-2 वर्षापूर्वी मी प्रस्ताव बी दिलेला आहे. हां, परत गावातल्या मिटिंग बी घेतलेली आहे की हे दुरुस्तीसाठी तुम्ही करा बा पाठपुरावा. तर परत ये ना दरवर्षी असं गळत राहतं, ऑफिससुद्धा गळतं, प्रत्येक वर्ग गळतो, नुकसान होतं मुलांचे बी नुकसान, मुलांचे दप्तर खराब होतं, आमचे रजिस्टर खराब होतात सर्वे, परत कपाटांचे फोटोसुद्धा खराब झाले.
मग यासाठी काही सरकारतर्फे निधी वगैरे मंजूर झालेला आहे का सर?
नाही, निधी वगैरे नाही मंजूर झालेलं नाही आहे. मी युडास फॉर्म भरला होता. मी युडास फॉर्ममध्ये मी सर्व मोठी दुरुस्ती टाकलेली आहे, पूर्ण मोठी दुरुस्त आहे. आणि आमच्या ग्रामपंचायतवाल्यांनी प्लास्टर वगैरे दुरुस्त केलेलं आहे, पण तरी गळतं आहे ते त्यांनी केलेले आहे.
मग समजा आता तुम्ही एका वर्गात आपण पाहतोय की विद्यार्थी न होते, मग तुम्ही दुसऱ्या वर्गात बसवता का त्यांना?
हां, बसवलं ते या चौथीच्या दुसऱ्या वर्गात बसवलं आहे.
पालकांची काही तक्रार असेल सर तुमच्याकडे?
पालक मीटिंगमध्ये सांगतात, तुम्ही मोठी आम्ही तक्रार करू जिल्हा परिषदला, याला तक्रार करू. परत मी सांगितलं आपण अर्ज देऊन देऊ. मी अर्ज दिलेला आहे, मागच्या वर्षी बी दिला, या वर्षी बी देण्याचं चालू आहे माझा अर्ज.
मग आता तुमची शेवटी
असते की दिवसभर आम्ही जीव मुठीत धरून बसतो इथं की वरून जर हे स्लॅब पडला खाली तर मुलांना लागेल वगैरे असं बऱ्याच वेळा आम्ही सरांनी पण आणि आम्ही पण पालकांना पण बोलवलं आहे. कंडिशन सर्व दाखवलेली गावात पालकांना पण आणि मिटिंग घेतलेली आहे, पालकसभा घेतलेली, सगळं सांगितलेलं आहे, पण तरी दुरुस्ती काही होत नाही आणि मुलांना याचा खूप मोठा धोका आहे. आणि अभ्यास करतात मुलं खाली, वरून पाणी त्यांच्या वहीवर पडतं, पुस्तकावर पडतं, त्यांचे बुक खराब होत आहे, नोटबुक खराब होत आहेत. आम्हाला असं वाटतं की काहीतरी शासनाने याच्याकडे दखल घेतली पाहिजे.
मॅडम, हा कितवीचा वर्ग आहे?
पहिलीचा.
त्या इथं पाणी म्हणजे तुम्ही जे पावसाचं जे पाणी येतं, आज त्याला तुम्ही जाळून घेतलेलं आहे पाणी.
हो, पाणी काढलं गेले बाहेर.
पाणी बादलीने भरून बाहेर काढलं.
बाहेर काढलं.
म्हणजे अशी समस्या आहे या वर्गात आहे का प्रत्येक वर्गात आहे?
प्रत्येक वर्गामध्ये.
तुझं नाव काय बेटा?
दुर्वा मनोज पवार.
हां, तो इथं हे ओलं चिंब आहे, कशामुळे झालेलं आहे?
ते पाऊस पडतो म्हणून.
पाऊस इथं तर आपलं आहे वरती बांधलेलं धाबे आहे याला, तर कसं काय पडतं ते पाणी?
नाही, ते सिमेंट लावलंय तरी बी पडतं पाणी.
तरी पडतं, गळतो तिथं तुमचं है ना, गळत असं. तुम्हाला काय त्रास होतो इथून पडतं का? तुम्ही सटकले का कधी?
वयांवर पडतं सगळं पाणी.
वयांवर पडतं. कोणी पडलंय का इथं वर्गात?
मग परत डोकं फुटतात ना मग.
डोकं फुटतात. हा.
हे खाली पडून आलं तर.
खाली पडून का? हा, मग तुम्ही घरी सांगितलं का मम्मी पप्पाला हे विषय?
आम्ही घरी सांगतो पण मम्मी पप्पांना भरोसा नाही होत.
भरोसा नाही होत. आता भरोसा होईल, आम्ही दाखवलं है ना. वरून इथून हे रोज गळतं का पाणी पाऊस आल्यामुळे? मग तुम्हाला काही त्रास होतो का?
नाही.
कसा त्रास होतो?
बस.
बसायचा त्रास होतो खाली? तुम्हाला इथं पाणी दिसतंय तुमचे.
प्रतिनिधी भूषण पवारसह भूपेंद्र राजपूत, शिंदखेडा.